ब्रेकनंतर आपलं स्वागत. ब्रेकनंतर बघूयात मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी आज महालक्ष्मी रेसकोर्सला डर्बीच्या दरम्यान कोरोना काळातील सुरक्षा नियमांचं पालन होतंय की नाही हे पाहण्यासाठी थेट भेट दिली. आणि कोरोनाची दुसरी लाट ही उच्चभ्रू वस्तीत सर्वाधिक आहे आणि त्यामुळे रेसकोर्समध्ये तीस हजार लोकांना एकत्र येता येईल एवढी क्षमता असताना केवळ सहाशे लोकांना एकत्र येण्याची परवानगी देण्यात आली आहे. आता नाशिकमध्ये एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की साहित्य संमेलन हे केवळ स्थगित करण्यात आलंय, रद्द नाही अशी माहिती पुढे येते. साहित्य संमेलनाच्या तारखा जाहीर करणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय. संमेलनाच्या पुढील तारखा जाहीर करण्यात येतील, पण तुर्तास कोरोनाची परिस्थिती लक्षात घेता स्थगित करण्यात आलेले साहित्य संमेलन आणि लोकहितवादी मंडळ हे साहित्य संमेलन नाशिकमध्ये व्हावं यासाठी आग्रही आहे. संमेलनाच्या आयोजनाचं काम आयोजनाचं काम जे आहे ते सुरूच राहणार आहे, पण आता तुर्तास कोरोनाच्या संसर्गाची आकडेवारी जी आहे ती वाढताना दिसते आणि ते सगळं लक्षात घेता संमेलना संमेलन संमेलन जे आहे ते तुर्तास स्थगित करण्यात आलंय. पुढच्या तारखा ज्या आहेत त्या लवकरच जाहीर करण्यात येतील.
आवाक्याबाहेर जातंय असं लक्षात आल्यावर सगळ्यांनी एकमेकांशी विचारविनिमय करून मराठी साहित्य महामंडळाने आज सकाळी हे संमेलन सध्या स्थगित करण्याचा निर्णय घेतला आणि तो ह्या परिस्थितीत अतिशय योग्य निर्णय आहे असंच या स्वागत समितीचं सुद्धा मत आहे.
त्यामुळे साहित्य संमेलन तुर्तास स्थगित करण्यात आलंय, रद्द नाही. त्याच्या पुढल्या तारखा लवकरच जाहीर केल्या जातील. पुढे पाहूयात, औरंगाबाद शहर लॉकडाऊनच्या उंबरठ्यावर असताना जिल्हा परिषद सदस्याचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या दिवशी आयोजित केलेल्या विकास कामाच्या कार्यक्रमात लोकांनी तोबा गर्दी केली होती. रमेश गायकवाड असं जिल्हा परिषद सदस्याचं नाव आहे. गावकरी आणि लहान मुलांच्या आरोग्याची पर्वा न करता इथे जेवणाचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. आणि आता नागपूरमधनं ब्रेकिंग न्यूज अशी आहे की नागपूरच्या सोम नागपूरमध्ये सोमवारी क्वार्टर इथं आठवडी बाजार भरलाय. प्रशासनाची परवानगी नसताना हा बाजार भरण्या भरवण्यात आला. विशेष म्हणजे या भागात विकेंडला लॉकडाऊन लावण्यात आलेला असताना हा बाजार भरवण्यात आला. नागपूरसह जिल्ह्यात चौदा मार्च पर्यंत आठवडी बाजार, शाळा, महाविद्यालय सगळं बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला असताना देखील इथे बाजार भरवण्यात आला. इथे मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली असून सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं. देशात कोरोना रुग्णांची संख्या पुन्हा वाढताना दिसते आणि यामुळे सरकारची चिंता वाढली आहे. गेल्या चोवीस तासात देशात कोरोनाचे अठरा हजारांहून अधिक नवीन रुग्ण आढळून आलेत. देशात अठरा हजार सातशे अकरा नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. चौदा हजार तीनशे ब्याण्णव जण कोरोनातून बरे झालेत, तर शंभर जणांचा मृत्यू झाला. यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.